मित्र नमस्कार. आज एकोणतीस जुलै आणि नागपंचमी. नागपंचमीचा सण अतिशय उत्साहात, धामधुमीत आणि वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि त्यातच सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल राईड चालू असते.
Pausing ride.
आज अ, अतिशय छान योगायोग, आम्ही सकाळी पलूस, कुंडल, ताकारी, बोरगाव अशी सायकल राईड करून परतीचा प्रवास करत असता क्रांतीची भूमी कुंडल या ठिकाणी अतिशय एक छान अशी भेट या निमित्तानं होते. सायकल प्रेमी क्लब याचे अध्यक्ष आदरणीय सतीश शिंदे साहेब आणि त्यांचे दुसरे मेंबर सतीश तारळेकर सर यांची या ठिकाणी भेट झालेली आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आज नागपंचमीच्या निमित्तानं ते बत्तीस शिराळा, जे नागपंचमीच्या सणासाठी अशी अतिशय प्रसिद्ध असणारं ठिकाण बत्तीस शिराळा या ठिकाणी त्यांची आजची ही सायकल राईड आहे. पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं आदरणीय प्रवीण भाऊ जाधव आणि त्याचबरोबर या राजू पवार या ठिकाणी अ, आम्ही सोबत आहोत. आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांच्या या राईडला खूप खूप शुभेच्छा आहेत. बत्तीस शिराळा म्हणजे एक प्रसिद्ध असणारं ठिकाण, त्या ठिकाणी त्यांची राईड चालू आहे. नक्कीच आजची राईड त्यांची छान होईल, त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. हम्म.
मित्रांनो, सायकल प्रेमी क्लब विटा ग्रुप आयोजित अ, विटा ते शिराळा, बत्तीस शिराळा अशी सायकल राईड करत असताना आमचे मित्र जे बऱ्याच वर्षापासून आमचे जिवलग मित्र आहेत, आम्ही HimmatraoMalame Sir आणि आमचे बाकी मित्र, आज आमची इथे कुंडलमध्ये ग्रेट भेट झालेली आहे.
Resuming ride. Pausing ride.
खरंच भारी वाटतंय. कधीतरी एकमेकाला सायकलिस्ट भेटत असतात आणि एकमेकाशी संलग्न होत असतात, खरोखर ओळख होते, हे होते, ते होते, असतंच असतं यात. त्यामुळं आम्ही या राईडसाठी त्यांच्या घरी जाण्यासाठी शुभेच्छा, आम्हाला राईड शिराळा जाण्यासाठी आम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
बेस्ट, खूप छान, मस्त मस्त. ओके.